नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जो GR आहे हा दिनांक 16 जुलै 2025 रोजी प्रकाशित करण्यात आलेला असून या GRचे टायटल आहे कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देणेबाबत. तर मित्रांनो, कुटुंब निवृत्तीवेतनधारक म्हणजे नक्की कोण ते आधी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. मित्रांनो, एखादा शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी शासकीय सेवेमधून निवृत्त झाल्यानंतर त्याला शासनाकडून nivruttivetan मिळते. मित्रांनो, पुढे शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी मयत झाल्यानंतर त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबातील पात्र सदस्याला nivruttivetan हे शासनाकडून दिले जाते, त्याला कुटुंब निवृत्तिवेतन असे म्हणतात. मित्रांनो, आता शासकीय कर्मचाऱ्याला ज्याप्रमाणे शासकीय ओळखपत्र दिलेले असते त्याचप्रमाणे आता कुटुंब निवृत्तिवेतन घेणाऱ्यांना सुद्धा आता ओळखपत्र देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता या GR मधील एक एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात आणि ओळखपत्राचा नमुना कसा असणार आहे, तसेच ओळखपत्र कोठून व कशा प्रकारे मिळवायचे याबाबत सुद्धा या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती या ठिकाणी आता आपण पाहूयात.
तर मित्रांनो, हा GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा GR दिनांक 16 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. या GR मधील एक एक माहिती आता या ठिकाणी आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रस्तावना अशी आहे की शासन सेवेत असताना शासकीय कर्मचाऱ्यांना ओळखपत्रे देण्यात येतात. शासन सेवेतून सेवानिवृत्त झाल्यानंतर नमूद परिपत्रकातील तरतुदीनुसार सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना कायमस्वरूपी ओळखपत्रे देण्यात येतात व त्याबाबत सूचना, कार्यपद्धती व ओळखपत्राचा नमुना विहित करण्यात आला आहे. त्या धर्तीवर म्हणजेच त्याचप्रमाणे आता मयत शासकीय अधिकारी असतील किंवा कर्मचारी यांचे कुटुंब निवृत्तीवेतन धारक, कुटुंब निवृत्तीवेतन धारक म्हणजे कोण हे आपण याआधी त्याबाबत माहिती पाहिली. यांना शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्याबरोबरच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचे कुटुंब निवृत्तीवेतनधारक म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने ओळखपत्र देणे आवश्यक आहे. तसेच सर्वसाधारण वापराकरिता कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची बाब शासनाच्या सुद्धा या ठिकाणी विचाराधीन होती. या संदर्भात काही सेवानिवृत्तीवेतनधारकांच्या संघटना संस्थांनी सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याच अनुसरून आता शासनाने ज्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत त्या एक एक करून या ठिकाणी आता पाहूयात. तर शासन परिपत्रक यामध्ये पहिली सूचना आहे, कुटुंब निवृत्तीवेतनधारक ज्या जिल्हा कोषागार कार्यालयामधून कुटुंब nivruttivetan घेत आहेत अथवा घेण्याकरिता कारवाई सुरू आहे त्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय यांनी कुटुंब nivruttivetan सुरू झाल्यानंतर सदर कायमस्वरूपी ओळखपत्र फोटोसह जोडपत्र अ येथील विहित नमुन्यात देण्याची कारवाई करावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जे कुटुंब निवृत्तीवेतनधारक जे आहेत त्यांना आपल्या जिल्हा कोषागार कार्यालयामधून या ठिकाणी ओळखपत्र हे मिळणार आहे. त्या ठिकाणी जाऊन त्यांना जोडपत्र अ मध्ये जो नमुना आहे त्या नमुन्याप्रमाणे ओळखपत्र हे मिळणार आहे. जोडपत्र अ चा जो नमुना आहे तो या GR मध्ये शेवटी दिलेला आहे, तो सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. पुढे मित्रांनो, या ठिकाणी या GR मध्ये माहिती दिलेली आहे, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी लिखित मागणी सादर केल्यानंतर सदर ओळखपत्र देण्यात यावे. म्हणजे मित्रांनो, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी ओळखपत्र मिळावे याकरिता लेखी मागणी ही सादर करायची आहे, त्यानंतरच या ठिकाणी ओळखपत्र हे देण्यात येणार आहे. लिखित मागणी सादर केल्याशिवाय ओळखपत्र हे मिळणार नाही. जिल्हा कोषागार कार्यालयाने ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन nivruttivetan वाहिनी प्रणालीमध्ये त्याची नोंद सुद्धा करायची आहे. कुटुंब nivruttivetan धारक यांनी जिल्हा कोषागार कार्यालय, बँक शाखा इत्यादी बदलण्याची मागणी केल्यास म्हणजेच अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब nivruttivetan घेण्यासाठी अर्ज केल्यास यापूर्वी दिलेले ओळखपत्र परत घेण्यात यावे, कारण त्यांना ज्या जिल्ह्यामधून त्यांना कुटुंब nivruttivetan घ्यायचं आहे पुढे त्या ठिकाणी त्यांना ओळखपत्र मिळेल, म्हणून या आधी दिलेले जे ओळखपत्र असणार आहे ते परत या ठिकाणी करावे लागणार आहे. अन्य जिल्ह्यामध्ये कुटुंब nivruttivetan सुरू झाल्यानंतर त्या जिल्हा कोषागार कार्यालयाने कुटुंब nivruttiवेतन धारकाच्या लिखित मागणीनुसार नव्याने ओळखपत्र द्यावे आणि ओळखपत्र दिल्याबाबत स्वतंत्र नोंदवहीत नोंद घेऊन nivruttivetan वाहिनी प्रणालीमध्ये त्याची नोंद करायची आहे. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी. उक्त प्रयोजनार्थ ओळखपत्र तयार करून वितरित करण्याकरिता शासनास येणाऱ्या खर्चाची प्रतिपूर्ती संबंधित कुटुंब nivruttiवेतन धारकाकडून करण्याची विनंती बृहन्मुंबई पेन्शनर्स असोसिएशन या संस्थेने केली आहे. त्याबाबतची रीतसर पावती संबंधित कोषागार कार्यालयाकडून घेण्यात यावी. या संदर्भात सविस्तर कार्यपद्धती संचालक लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य हे विहित करतील. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जोडपत्र अ जे आहे म्हणजे या फॉर्मॅटमध्ये कुटुंब nivruttiवेतनधारकांना ओळखपत्र मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जोडपत्र अ पाहू शकता. तर या जोडपत्र अ मध्ये जितकी माहिती दिलेली आहे इतकी माहिती तुमच्या ओळखपत्रावरती या ठिकाणी असणार आहे. या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते ओळखपत्र मिळणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.